तुम्ही आता बडे मुद्देचा विषय काढला. त्या टायमाला राम सातपुते यांनी बी आव्हान स्वीकारलं होतं की उत्तमराव जानकर यांनी राजीनामा द्यावा, मी पण निवडणूक घ्यायला तयार आहे. तर काय सांगचाल, त्यांनी त्या नागपूरच्या अधिवेशनादरम्यान सांगितलं की उत्तमराव जानकर हे मोहिते पाटलांचे ड्रायव्हर म्हणून आहेत, काय सांगचाल तुम्ही?
नाही, <clears throat> राम सातपुते काय म्हणतोय, राम सातपुतेला आजही माझं आव्हान करून मला वाटतं 15-20 दिवस झाले असतील. राम सातपुते असेल किंवा त्यांचा नेता असेल, त्यांनी आज सांगू द्या तुम्ही मतदानाला तयार राहा. उत्तमराव जानकरांनी एक सेकंद, मिनिट नाही म्हणत, सेकंद लावला राजीनामा द्यायला. तुम्ही सांगा की अशा पद्धतीने निवडणूक होईल, पारदर्शक होईल, <coughs> मग ती बॅलेट होईल होईल, नाही तर आमच्या हातामध्ये जी स्लिप आहे, आम्ही चिट बटन दाबलेलं आहे, ती बॉक्समध्ये टाकून होईल. त्याला तर खर्च एक रुपया नाही. तुमची सगळी मशिनरी राहू द्या, अजिबात आमचं मत नाही तुमची मशिनरी EVM हटाव देश बचाव बिचाव नाही, EVM लाव और भी देश बचाव, अशा पद्धतीने घ्या. आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला एवढंच सांगतोय की कोणत्याही परिस्थितीमध्ये बनवाबनवी करू नका आणि बनवाबनवी ही तुम्ही केलेले आणि त्यासाठी मी राजीनामा द्यायला आज बी तयार आहे. तुम्ही का सांगत नाही मीडियामध्ये? मी तर अख्खा महाराष्ट्र बघत होता, राजीनामा द्या म्हणून सांगत होतो. तो सांगतोय साखर कारखान्याचं इकला कारखाना. अरे मी रोज 10 कारखाना काढीन विकीन, तुझ्या बापाचं काय त्यात त्याळाला? तू काय गुंडाराज करून तू बोलतोय काय, करतोय काय? म्हणजे गेलेल्या त्या मला तिथं माहिती मिळाली, हा तो ह्याच्या टोळीत होता, वाल्मिक कराडच्या.
कोण आमदार सातपुते, माजी आमदार राम सातपुते?
राम सातपुते त्या कराडच्या टोळीत, तो बीडचाच आहे ना, त्यामुळे त्याचं वक्तव्य आणि भाषा, मी म्हणतो असा का बोलतोय हा, ह्याला काय कुत्रं चावलंय का, ह्याचं <clears throat> मनोविकार वेडा झालाय का, ह्याच्या डोक्यावर परिणाम झालाय का?
बरं.
पण नाही, ते ओरिजिनल म्हणजे त्याचा भाव आहे, धाकटा आहे हा, तो थोरला आहे, त्यानं 32 खून केलेत. ह्यालाही बरीच कामं करायची आहेत, त्याने जाहीर केले त्याला कारखान्याला कुलपं लावीन, <clears throat> मोहिते पाटलाला जेलमध्ये नाही टाकलं तर मी सोडणार नाही, अजून काय त्याला खून करायचे असतील, समजा काय त्याचा प्रोग्रॅम आहे त्यानं जाहीर केला आहे, इतकी मी कामं करणार आहे या तालुक्यामध्ये. मी त्याला सांगितलं होतं, मी साखर कारखाना 300 कोटी, तू 30 रुपयाची पिठाची चक्की तरी काढ ह्या तालुक्यामध्ये, आणि तू <coughs> तुझी ही कामं आणि हा वाल्मिक कराडचा जोडीदार नसता तर त्याच्या तोंडून ही भाषा झाली नसती. अरे ज्या संस्थेच्या जीवावरने हा तालुक्यामध्ये रोजगार मिळतोय, लोकांना साधन झालं आहे, <clears throat> लोकांचे त्या ठिकाणी रोजगार मिळाला आहे, तू त्याला कुलपं घालायची भाषा करतोय.
तुरुंगात टाकायची भाषा करतोय. म्हणजे ह्या तालुक्यामध्ये अरे तू विकास केलाय ना 21 कोटीचा, देवेंद्र फडणवीस तिथं तोंडाला फेस यूज तर सांगतायत की म्हणून मारकडवाडीने मतदान दिलं. आणि म्हणूनच आम्ही म्हणतोय तो विकास आम्हाला लोकांना बघू द्या ना. बरं, ती लोकं मॉकपोल घेत होती किंवा पडताळणी करत होती, विकास झालेलाच होता ना, दिलेच तिनं मतं. अडचण काय? पण यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये लपवणं, बरं का त्यांनी जाहीर केलं नाही त्या नागपूर अधिवेशनामध्ये? कालच्या 5 महिन्यापूर्वी हे मतदान झालं तिथं. 2019ला उत्तमराव जानकरला 1343 मतं आहेत आणि 300 मतं राम सातपुतेला आहेत. का सांगितलं नाही? त्यावेळेला तर मोहिते पाटील बरोबर नव्हते. आणि विकास केला असतील तर देईल ना मत, तालुका बी देईल. तुमचा विकास आम्हाला <coughs> बघायचा आहे आणि त्यासाठी तुम्ही या, तातडीने या, तुमचा बॉस घेऊन या. तळ ठोका, सरकार आहे, सगळे तुमच्याकडं पोलीस यंत्रणा आहे, गुंडगिरी आहे, तुम्ही कोणाच्या कारखाने ठेवणार नाही, कुलपं घालू, जेलमध्ये टाकू. अरे करा, सुरुवात करा ना तुम्ही, तातडीने केली पाहिजे. चांगल्या चांगल्याला घोडा लावून मी आलेलो आहे, ज्याने ज्यानं मदत केली त्या सगळ्याला घोडा लावल्याशिवाय माझ्या पायाची चाळण का काय झाली म्हणला ह्याच्यामध्ये तालुक्याचा विकास करून करून. ते आमच्यात घोडे बाजार बी असतो बाबा, त्याचे पाय जर लई झिजले असतील तर त्याला नाल बी ठोकायची तिथं, ते राजस्थानची लोकं येतात, आपण ती पुन्हा पाय झिजणार नाही व्यवस्था करू त्याची. अनेक जणांना घोडा लावणारा हा घोडा आहे, ह्या घोड्याला पुन्हा जर पाय झिजले तर कसं होईल, चाळण झाली तर हा चालणार कसा, त्याला नाल ठोकावं लागतं. आपण नाही का घोड्याचे पाय झिजल्यावर आपण त्याला नाल ठोकतो, तसं ह्यालासुद्धा नाल ठोकावं लागतील आपल्याला.
तुम्ही राम सातपुतेचा विषय काढलाय म्हणून एकंदरीतच तालुक्याच्या राजकारणात ही जी काय भाषा शैलीचा वापर सुरू झाला आहे किंवा त्यांच्याकडून जी काय भाषा वापरली जाते, कसं पाहता याकडे? काहीतरी चुकीचं वाटतंय तुम्हाला?
नाही, मुळात जन्मच त्याचा बीडमध्ये झाला आहे. आणि ज्या बीडमध्ये हे काय बीड हा तो आका किंवा वाल्मिक कराड हा तो काय त्याला ताणून कुत्र्यासारखा मारतेली भर बाजारात माणसं. त्याला राजाश्रय आहे, त्याच्या दारात SP झोपतोय, त्याच्या दारात कलेक्टर झोपतोय, त्याच्या बदल्या कोण करून आणतंय? आणि तुम्हाला माहीत नाही का लायटरनं डोळं जाळताय. अरे छत्रपती संभाजी महाराजांचा जो छळ केला त्यानंतर 300-400 वर्षांनी हा छळ केला आहे तुम्ही. आणि हे राज्यकर्त्याला माहीत नाही का ह्यानं 32-32 खून केलेत, हे काय करतायत? आणि ह्यांना जर माहिती नसेल तर मग का राहिले ते?
औरंगजेबाला सुद्धा लाजवतील या पटीचं या राज्यामध्ये ही या सत्तेच्या माध्यमातून व्यवस्था आहे. औरंगजेब सुद्धा इतका वाईट मला वाटत नव्हता त्यावेळेला, केला असेल छळ त्यानं, पण या पद्धतीनं औरंगजेबी वागला त्याच्यापेक्षाही पुढची स्टेप ह्यांनी गाठली. त्यामुळं राम सातपुतेकडून भाषा किंवा त्याचं हे त्याची अपेक्षाच आपण करायची नाही त्याला. त्याला ते हिथं बी करायचं आहे, हिथंही ते करायचं आहे. सत्ता त्याला पोलीस वापरायचे आहेत, त्याला हे करायचं आहे. हिथंही खून, मर्डर, 302 काही जे तिथं आका करतोय ते सगळं करायचं आहे. एखाद्या डॉक्टरवर त्याला माहीतच नाही. आपण थोडं तरी प्रॅक्टिकल करतो, एखाद्याला बदनाम करायचं आहे, एखाद्या डॉक्टरवरती एखादी तपासायला बाई सोडली, डॉक्टरनं बळजबरी केली, तिचा ब्लाऊज फाडतो, काहीतरी हे करतो बाबा, आणि बाई ओरडत पळत आली, लोकांनी बघितली, आणि मग तिच्यावर त्या डॉक्टरवर केस. ते त्या डॉक्टरला माहितीच नाही ही कोण बाई आहे आणि कुठनं केस केली. अशा हजाराच्या वर केसेस आहेत. 307 ज्या माणसाला माहीतच नाही आपल्यावर 307 झाले, पोलिसांनी उचलून नेतानाच त्याला माहिती आपल्यावर 300, आपण प्राणघातक हल्ला केला आहे कोणावर. तर त्यांनीच तिकडं काय केलेलं, त्याच्या माणसानीच कुठंतरी ब्लेड मारून घ्यायचं, डोक्यात घ्यायचं आणि त्याच्यावर गुन्हा दाखल, सगळं सुरू प्रोसेस.